तर मित्रांनो, आता आम्ही निघलेलो आहे. अं, कुठे बसणार?
स्टॉप पहिले.
तर काय आता घेतलेली आहे कॉफी.
गाईस गाईस चार बस वाला माझ्यावर पिसटला, बोलले तुम्ही अशी रुमाल बिमाल सोडून जातात. एक जण बॅग सोडून गेला.
बॅग नाही भाई, मी माझं
अरे एकाने बॅग सोडून गेलेला. हे मंग्याचं गमछा राहिलेला. हे मंग्या.
तर guys, आता आम्ही कोणता घाट?
आता आम्ही शहापूर पार केले, पुढे डोंगर एरिया आहे. आता डोंगर एरिया पार केल्यानंतर आमचा रात्रीचा स्टॉप आहे. आता बघू शकता पुढचा वाईब बघा तुम्ही.
आता डोंगरी इलाका लागलेला आहे आम्हाला.
आम्हाला बिबट्या भेटण्याची शक्यता आहे.
आहे थांबा.
बिबट्या भेटण्याची शक्यता आहे.
गेल्या वर्षी आम्ही तिघ जण होतो, आता यंदा सहा जण आहेत.
सहा जण हो. हा कोण आहे? कोण पैदा झाला? हा कोण पैदा झाला? आम्ही तिघं होतो पहिला, आता हे तिघं पैदा झालेत. गाणं कोण बोलेल?
भाऊनी न्यू ब्रश घेतलेला आहे.
कंचा आहे बघ, तात्याचा तात्याचा.
चल.
कंचा आहे?
हा चल.
तात्याने घेऊन दिलाय.
चल.
पतंजली तात्याने.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्न झाली पुरी.
यो बघ, ए गंदडी राम.
आणि जिंकलो हा.
बस झालं, झालं खपला. कोलगेट पण दाखवू.
घ्या प्रचित अनुभवे, शरण मज आला आणि वाया गेला, दाखवा दाखवा ऐसा कोणी. जो जो मज भजे जैसा जैसा भावे, तैसा तैसा पावे मीही त्यासी. तुमचा मी भार वाहीन सर्वथा, नवे हे अन्यथा वचन माझे. जाणायची आहे साय सर्वास.
साईमय सकाळ मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Mahesh_bhuyal यांच्या ब्लॉगमध्ये. आता तुम्ही बघू शकता आता वाजलेत किती, आठ त्रेचाळीस आठ त्रेचाळीस झाले आहेत. आता आम्ही पोहोचू, दहा किलोमीटर बाकी आहेत आमचं दुपारच्या हॉलसाठी.
माझा घसा बसलाय,
आणि याचा घसा बसलाय.
माझा घसा बसलाय त्याच्यामुळे आवाज नाही.
काल खूप नाचलो आम्ही म्हणून जरा घसा गेला आमचा.
बेकार वरडा वरड. आवाज बघू शकता माझा कसा झालाय.
तर काय नाही, लवकरच आम्ही याच्यावर काय काय ते उपचार बघू. लगेच आहे महेश यांचा आवाज येईल तुम्हाला ऐकायला.
आत्ता vlog शूट केलाय बाई सकाळपासून. सकाळी बेकार थंडी होती, आता एवढं काय वाटत नाही बाई. आवाज पण बेकार.
तरी आता तरी एकवीस डिग्रीला आलंय टेम्परेचर.
हम्म.
बघू आता पुढचा कसा प्रवास आहे आमचा. तरी तुम्ही पुढे बघत राहावे आमचे ब्लॉग. साईराम.
साईराम. तर काही दुसरा ब्लॉगर पण भेटलेला आहे, बघू शकता. गाजर घेतले आम्ही. आता जाऊ, let's go. हे बघा इथे थांबले दोघं.
पुढे एक कशी काय निघाली?
सो सर मित्रांनो, आत्ता मी आलेलो इथे जरा काहीतरी आंबट आंबट खायला.
हॉटेल कासने फूड.
येस, काय त्याचं हॉटेल आहे ना फक्त. तो कुठे गेला? इथे पाठवून. अरे गाड्या बिड्या कंटाक. तिथे आंबट आंबट खायला आंबे, हे काय बोलता याला,
मसाला केरी केरी कैरी कैरी
मसाला कैरी घेतलेली आहे, बघू शकता. हा इथे खेळणी बघायला लागलाय. ए पान बनारस वाला. तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहे
अरे फ्रंट कॅमेरा चालू केलाय.
जेवणाच्या ठिकाणी.
हात धुवायला काही पाणी काय असेल.
ते सगळं झोपले दाखवा ना.
बघू शकता इथे सगळेजण झोपलेले आहेत.
साईराम.
साईराम. हे बघा काला
बघू शकता आमचा मित्र इथं आणि यांच्यासोबत आम्ही काहीतरी करणार आहे. सॉक्स द्या रे.
महेश काय
तुम्ही बघा बस ब्लॉग.
नवीन झाड उगवलेलं आहे गाईस.
हे दाखव सॉक्स. बघा टेम्पोत बसते त्याची चुकी आहे भाई, असं करत नाही पाहिजे.
काय तोंडावर ए गाले बहुत मारेंगे लड़की लोग तेरे ऊपर कोई नहीं है.
रात में भी नहीं सोने दिया, अभी भी नहीं.
ए हम लोग को भी नहीं, हमारा भी नहीं पूरा नहीं.
तर मित्रांनो, आता आम्ही निघलेलो आहे. अं, कुठे बसणार?
स्टॉप पहिली दुपारी.
ओय!
ए अरे
ए, गांजा गांजा. तर गाईज, आता आम्ही सहा जण आहे जोडीला.
रस्ता क्रॉस करतोय आता आम्ही. त्या साईडला या लोकांनी आता
वाजले किती
किती पण वाजव.
आहे आम्ही आता आम्ही निघलोय.
आणि आमच्या ब्लॉगरचा हे आवाज बसलेला आहे. गोळ्या खाल्या पण आवाज काय येत नाही.
गोल्या खायला आवाज नाही येत गाईज.
दबा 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 दबा.
तर गाईस ते दुसरे मित्र गेलेले आहेत. आम्ही आम्ही लास्टची निशाणीच घेतली आहे, बघू शकता. ए आम्हाला स्टारबक्सला जायचं होता.
टाइम नाही, फेऱ्या मारतोय.
कार
हा
ए, चला ए, चला.
चले काय बोललं ते ना? होय ए काय बोललं ते?
हे काय बोलला रे?
काय बोललं का?
काय नाही बोलला. बोललो बरं द्या झेंडा. आम्ही राष्ट्र
काय नाही, ती लोक बोलले तुम्ही या आरामात झेंडा घेऊन फेऱ्या मारता,
हम्म
मी बोललो भाई कोणाला चालवाय नाही, तुम्हाला जावायचा तुम्ही जा, झेंडा द्या आमच्याजवळ.
फटाफट चला. ए मला फोटो काढा.
ए चल पहिला खाऊ घे घे चल.
मी नाही खाणार.
हा चल आता चल. सॉरी.
पैसे नाही.
तर काही आता शेठ लोक आलेले आहेत स्टारबक्स मध्ये.
आवाज नीट कर ना. बाय.
आता आयफोनचा कॅमेरा गेलेला आहे तो.
बाप त्याचा इथं आहे, बोलू नको जास्त. ए फोटो काढला का काढला कुठला झेंड्यासोबत?
तर आता गाईज ऑर्डर करताय. किती वाली? चारशे दहा वाली
भाऊ काढ ना आता, काय नाही बोलला
ऑर्डर दिला.
देताय.
आता काय यायचं आहे? पर्सनल पर्सनल ऑर्डर द्यायचं का?
ठेव ठेव.
हा अजून आता कॉफी येईल आमची. कॉफी किती? दोन दोन तीन चार पाच झाले.
सहा.
तर काय बघू शकता, स्टारबक्समध्ये आलेलो आहेत.
दोन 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 चार
ए लिलू, ही आहे का?
खूप महागाची कॉफी घेतलेली आहे,
ही आहे
सहा कॉफी गेल्या आहे.
पैसा संपला आहे.
आणि आमचे अर्धे
हे भाई
ही बी वाली आहे.
मित्र येणार होते.
ती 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 दुसरी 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 दुसरी.
त्याचा अर्थ होता की साल्टे गेले चालेल, पण रुतबा
मोठीवाली मोठीवाली
आणि एक माझी भेटली का रे?
कमी नाही झाला पाहिजे.
हॅलो,
साडेचारशेची कॉफी घेतले सहा नाही पाच
मोठीवाली आहे मोठीवाली.
माझी लालवाली आहे बघ.
आमचे अर्धे मित्र येणार होते, आता काय झालं त्यांचं काय माहित, आता गेले पुढे बघू.
सहा सहा सहा.
हे भाई
हॅलो,
आमचा
स्टोऱ्या बघून जळतील आहे.
लालवाली काय बॅग दाखव, बॅग इकडची.
आमचा महेश राजूभाईचा हे स्पॉन्सर येणार होता, पण तो जरा हे झाला, इम्पॅक्ट प्लेअर झाला म्हणून त्याला बसवला जरा.
हा त्याचा पाय जरा याला
बोलला
गाडीत बसवलाय त्याला गाडीत.
इम्पॅक्ट प्लेअर स्पॉन्सर होता ना याचा
ती पण ती लालवाली
विजय होता ना
विजय
कोणती आहे?
विजय
शर्मा विजय शर्मा हे यार ही बघ
the अँटॉक. तुम्ही बघू शकता अजून अजून आलेले कुठे
कोण आहे?
अर्धी पुढे पार्किंग
तुम्ही तिथे बघू शकता भाई. गाईज गाईज हे लपून लपून आलेले आहेत, यांना माहिती नाही की झेंडा आमच्याकडे आहे.
साईराम.
आता आम्ही झेंडा त्यांच्याकडे देऊ आणि आम्ही पुढे जाऊ.
नाही नाही, झेंडा घेऊन हा त्यांनाच द्यावं लागेल आपल्याकडे. ते आगळा घेऊन येते. साईराम.
साईराम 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 See you guys.
तर काही कॉफी आलेले आहेत आणि लगेच गायब पण झालेले आहेत, बघू शकता.
चालू आहे आम्ही. ए फोटो काढा बाबू.
फोटो काढा आता.
तर काय आता घेतलेली आहे कॉफी.
गाईस गाईस
पुरे ते आमचे हे बघा.
चार बस वाला माझ्यावर पिसटला, बोलले तुम्ही अशी रुमाल बिमाल सोडून जातात. एक जण बॅग सोडून गेला.
कोण बॅग नाही भाई, मी माझं स्वतःच बॅग.
हे अरे एकाने बॅग सोडून गेलेला. हे मंग्याचं गमछा राहिलेला. हे मंग्या,
तर गाईज आता आम्ही कॉफी वगैरे घेऊन निघालोय. लास्टची निशाणी बघू शकता तुम्ही.
ए खाली दाखव.
इथे आता लाईव्ह ऍक्सिडेंट झाले, इथे ऍक्सिडेंट झाले बघू शकता. आता थोडं लवकर आलं असतं आम्ही तर आम्हाला बघायला भेटलं असतं.
दोन ऍक्सिडेंट आम्हाला दिसले. ते बघा
आता बघू शकता इथे. ओ my God, हे बघा यांनी ठोकले. ही गाडी एक पुढे गेली. काय नाव त्या गाडीचं नाव? त्या गाडीचं नाव काय?
ए वॅगनर,
हॅलो,
वॅगनार ठोकलेला आहे या टेम्पोवाल्याने वाटते. नाही, वॅगनार येऊन ठोकला वाटते असं वाटते. बघू शकता इथे.
बघा एरिया बघू शकता.
बाय, त्या एरियाला आम्हाला माहितीये काय काय भेटतंय.
ठीक आहे,
काय गेल्या वर्षीचा एरिया परत आलेला आहे. आता काही नाही एवढी भीती वाटत आता.
बघितलं ते म्हणून सांगितलं तू थांब सोबत रे.
ए नीलूकडे गेला नीलू.
ए टॉर्च चालू कर रे रित्या.
ए टॉर्च चालू कर.
तो निलू कुठे आहे? त्या निलूला बोलला
ओय अरे त्याला बोल टॉर्च चालू कर.
काय राम.
जय ओम साई.
त्याला बोल टॉय टॉर्च चालू कर.
हो निलू, हो ए, ए.
गाय गाईस तुम्ही बघू शकता गाडी आहे इथे.
ए रित्या टॉर्च चालू करता.
टॉर्च चालू कर, उडवतीन त्यांची दिसत नाही.
मी आहे तुमच्या सोबत आहे, तुम्ही गाण मारा.
तर काय आता चालू तरी केले का?
ओम साईराम.
तर आता मी
आता आम्ही शहापूर पार केले, पुढे डोंगर एरिया आहे. आता डोंगर एरिया पार केल्यानंतर आमचा रात्रीचा स्टॉप आहे. आता बघू शकता पुढचा वाईब बघा तुम्ही. सांगत जवळच आहे.
जवळच आहे.
आमचा डॅन्सर आहे, डॅन्सर दाखव आमचा डॅन्सर दाखव.
हो
ए, आज दादाचा का नाही?
फुल एन्जॉय.
हा,
तर काही आता डोंगरी इलाका लागलेला आहे आम्हाला.
आम्हाला बिबट्या भेटण्याची शक्यता आहे,
सुयशू.
आहे थांबा, गेल्या वर्षी आम्ही तिघ जण होतो, आता यंदा सहा जण आहेत जोडीला.
बिबट्या भेटण्याची शक्यता आहे. सहा जण हो.
मी पण आहे, मी पण आहे, मी पण आहे.
हा कोण आहे? कोण पैदा झाला? हा कोण पैदा झाला? आम्ही तिघं होतो पहिला, आता हे तिघं पैदा झालेत
बाकी पण आहेत.
हाय गाईस,
यावर्षी.
काय काय
यांचा पप्पा मीच आहे.
ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम.
सायराम
तर चला आता तुम्हाला डायरेक्ट इकडे इथे
भेटू चला डायरेक्ट आता घाट पार करून.
घाट पार करून आपल्या तुम्हाला काय मध्ये त्याचा दिसलं तर कॉन्टेंट दाखवतो.
बिबट्या बिबट्या भेटला तर तुम्हाला दाखवतो, बिबट्या बिबट्या दाखवतो आम्ही.
हे बघा, हे पागल आहे.
बघा तुम्ही ये पागल आहे. याचा आयटमचा पती आहे ना मी, म्हणून पागल आहे.
तर चला साईराम.
बाबा भाऊच आहे ते.
कोण आता तुझ्या आयटम
मित्रांनो आता आम्ही पोचलेलो आहे इथे, बघू शकता.
ए बाबा आजूबाजूला बघ पाहिजे. हे भैया काय सुधारणार नाही.
तर गाईज आता जेवायला बसले, बघू शकता.
हे तुम्ही कोपऱ्यात जाऊन करत जा ना काहीतरी. लेग पीस, लेग पीस दाखव, लेग पीस.